महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतीक्षेची क्षण आज संपुष्टात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवार 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाईल. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी या महत्त्वपूर्ण घोषणेची अधिकृत माहिती दिली आहे. निकाल कसा पाहायचा? यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालांची माहिती प्राप्त करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. निकाल खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यापैकी एकाला क्लिक करा आणि आपला नंबर टाकून पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. विशेष म्हणजे विद्यार्थी Digilocker ॲप्लिकेशनद्वारे त्यांच्या गुणपत्रिकेची डिजिटल प्रत देखील प्राप्त करू शकतात. या व्यतिरिक्त गुणपत्रिका प्रिंट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी डिजिटल युगात एक महत्त्वपूर्ण सोय म्हणून सिद्ध होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना निकालानंतर त्यांच्या गुणांविषयी शंका येऊ शकते. अशा विद्यार्थ्यांसाठी मंडळाने गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनाची व्यवस्था केली आहे. या प्रक्रियेची महत्त्वपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कालावधी 6 मे 2025 ते 20 मे 2025. अर्ज करण्याचे संकेतस्थळ mahasecboard.in ची लिंक. शुल्क भरण्याचे पर्याय: debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग. पुनर्मूल्यांकनासाठी विशेष प्रक्रिया. प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळवणे आवश्यक. छायाप्रत मिळाल्यानंतर 5 कार्यालयीन दिवसांच्या आत संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करावा. गुणसुधार संधी. जे विद्यार्थी सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण झाले असूनही त्यांच्या गुणांमध्ये सुधारणा करू इच्छितात, त्यांच्यासाठी क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम अंतर्गत तीन संधी उपलब्ध आहेत. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026. ही योजना विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करण्याची उत्तम संधी प्रदान करते. पुरवणी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि खाजगी उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज 7 मे 2025 पासून स्वीकारले जातील. या संदर्भात मंडळ लवकरच स्वतंत्र परिपत्रक जारी करणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची व्याप्ती. फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या या परीक्षेसाठी राज्याच्या 9 विभागीय मंडळांमधून लाखो विद्यार्थी उपस्थित राहिले होते. पुणे विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, मुंबई विभाग, कोल्हापूर विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग, लातूर विभाग, कोकण विभाग. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. निकाल तपासताना सावधानी. निकाल तपासताना विश्वसनीय आणि अधिकृत संकेतस्थळांचाच वापर करा. अनधिकृत वेबसाईटवर जाणे टाळा. तांत्रिक अडचणी. निकाल लागल्यानंतर काही वेळ सर्व्हरवर ताण येऊ शकतो. धीर धरा आणि थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. कागदपत्रे सुरक्षित ठेवा. डिजिटल गुणपत्रिकेची प्रिंट काढून ती सुरक्षित ठेवा. भविष्यात प्रवेश प्रक्रियेसाठी ही उपयोगी ठरेल. मार्गदर्शन घ्या. निकालानंतर पुढील शैक्षणिक मार्गाबाबत संभ्रम असल्यास शिक्षक, पालक किंवा करिअर मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. यंदाच्या विशेष वैशिष्ट्ये. 1. डिजिटल पर्याय. Digilocker ॲपद्वारे गुणपत्रिका मिळवण्याची सोय. 2. अनेक अधिकृत स्रोत. निकाल पाहण्यासाठी 9 अधिकृत संकेतस्थळे. 3. जलद प्रक्रिया. गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन सुविधा. 4. विविध पेमेंट पर्याय. शुल्क भरण्यासाठी अनेक डिजिटल पर्याय. निकालानंतरचे पुढील टप्पे. निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांपुढे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. उच्च शिक्षणाची निवड, महाविद्यालय आणि अभ्यासक्रम निवडणे, प्रवेश प्रक्रिया, विविध प्रवेश परीक्षांसाठी तयारी, कौशल्य विकास, व्यावसायिक अभ्यासक्रमांचा विचार, करिअर नियोजन, भविष्यातील करिअरची दिशा ठरवणे. सकारात्मक दृष्टिकोन. निकाल कसाही लागला तरी विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. गुण हे केवळ एक निकष आहेत. यशस्वी होण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. जर अपेक्षित गुण मिळाले नाहीत तर गुणसुधार योजनेचा लाभ घ्या. वैकल्पिक करिअर मार्गांचा विचार करा. कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करा. सकारात्मक असलेल्या लोकांशी चर्चा करा. पालकांसाठी सल्ला. निकालाच्या या महत्त्वपूर्ण वेळी पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मुलांना भावनिक आधार द्या. त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करा. दबाव न आणता मार्गदर्शन करा. भविष्याच्या नियोजनात मदत करा. शैक्षणिक संस्थांची भूमिका. निकालानंतर शाळा आणि महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्रे आयोजित करावीत. यामध्ये उच्च शिक्षणाच्या पर्यायांची माहिती, प्रवेश प्रक्रियेचं मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षांची माहिती, मानसिक आरोग्य सेवा. समाजाची जबाबदारी. निकालाच्या वेळी समाजाने विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण निर्माण करून देणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव टाळा. त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. विविध करिअर पर्यायांबद्दल जागरूकता निर्माण करा. प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी असते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र बोर्डाचा 12वीचा निकाल हा केवळ शैक्षणिक प्रगतीचा निर्देशक नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दिशेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभकामना. लक्षात ठेवा, यश हे केवळ गुणांवर अवलंबून नसते, तर जिद्द, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनावरही अवलंबून असते. प्रत्येक विद्यार्थी विशेष आहे आणि त्याच्यात वेगळ्या क्षमता दडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतीक्षेची क्षण आज संपुष्टात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवार 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाईल. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी या महत्त्वपूर्ण घोषणेची अधिकृत माहिती दिली आहे. निकाल कसा पाहायचा? यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालांची माहिती प्राप्त करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. निकाल खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यापैकी एकाला क्लिक करा आणि आपला नंबर टाकून पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. विशेष म्हणजे विद्यार्थी Digilocker ॲप्लिकेशनद्वारे त्यांच्या गुणपत्रिकेची डिजिटल प्रत देखील प्राप्त करू शकतात. या व्यतिरिक्त गुणपत्रिका प्रिंट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी डिजिटल युगात एक महत्त्वपूर्ण सोय म्हणून सिद्ध होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना निकालानंतर त्यांच्या गुणांविषयी शंका येऊ शकते. अशा विद्यार्थ्यांसाठी मंडळाने गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनाची व्यवस्था केली आहे. या प्रक्रियेची महत्त्वपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कालावधी 6 मे 2025 ते 20 मे 2025. अर्ज करण्याचे संकेतस्थळ mahasecboard.in ची लिंक. शुल्क भरण्याचे पर्याय: debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग. पुनर्मूल्यांकनासाठी विशेष प्रक्रिया. प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळवणे आवश्यक. छायाप्रत मिळाल्यानंतर 5 कार्यालयीन दिवसांच्या आत संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करावा. गुणसुधार संधी. जे विद्यार्थी सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण झाले असूनही त्यांच्या गुणांमध्ये सुधारणा करू इच्छितात, त्यांच्यासाठी क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम अंतर्गत तीन संधी उपलब्ध आहेत. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026. ही योजना विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करण्याची उत्तम संधी प्रदान करते. पुरवणी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि खाजगी उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज 7 मे 2025 पासून स्वीकारले जातील. या संदर्भात मंडळ लवकरच स्वतंत्र परिपत्रक जारी करणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची व्याप्ती. फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या या परीक्षेसाठी राज्याच्या 9 विभागीय मंडळांमधून लाखो विद्यार्थी उपस्थित राहिले होते. पुणे विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, मुंबई विभाग, कोल्हापूर विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग, लातूर विभाग, कोकण विभाग. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. निकाल तपासताना सावधानी. निकाल तपासताना विश्वसनीय आणि अधिकृत संकेतस्थळांचाच वापर करा. अनधिकृत वेबसाईटवर जाणे टाळा. तांत्रिक अडचणी. निकाल लागल्यानंतर काही वेळ सर्व्हरवर ताण येऊ शकतो. धीर धरा आणि थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. कागदपत्रे सुरक्षित ठेवा. डिजिटल गुणपत्रिकेची प्रिंट काढून ती सुरक्षित ठेवा. भविष्यात प्रवेश प्रक्रियेसाठी ही उपयोगी ठरेल. मार्गदर्शन घ्या. निकालानंतर पुढील शैक्षणिक मार्गाबाबत संभ्रम असल्यास शिक्षक, पालक किंवा करिअर मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. यंदाच्या विशेष वैशिष्ट्ये. 1. डिजिटल पर्याय. Digilocker ॲपद्वारे गुणपत्रिका मिळवण्याची सोय. 2. अनेक अधिकृत स्रोत. निकाल पाहण्यासाठी 9 अधिकृत संकेतस्थळे. 3. जलद प्रक्रिया. गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन सुविधा. 4. विविध पेमेंट पर्याय. शुल्क भरण्यासाठी अनेक डिजिटल पर्याय. निकालानंतरचे पुढील टप्पे. निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांपुढे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. उच्च शिक्षणाची निवड, महाविद्यालय आणि अभ्यासक्रम निवडणे, प्रवेश प्रक्रिया, विविध प्रवेश परीक्षांसाठी तयारी, कौशल्य विकास, व्यावसायिक अभ्यासक्रमांचा विचार, करिअर नियोजन, भविष्यातील करिअरची दिशा ठरवणे. सकारात्मक दृष्टिकोन. निकाल कसाही लागला तरी विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. गुण हे केवळ एक निकष आहेत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. जर अपेक्षित गुण मिळाले नाहीत तर गुणसुधार योजनेचा लाभ घ्या. वैकल्पिक करिअर मार्गांचा विचार करा. कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करा. सकारात्मक असलेल्या लोकांशी चर्चा करा. पालकांसाठी सल्ला. निकालाच्या या महत्त्वपूर्ण वेळी पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मुलांना भावनिक आधार द्या. त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करा. दबाव न आणता मार्गदर्शन करा. भविष्याच्या नियोजनात मदत करा. शैक्षणिक संस्थांची भूमिका. निकालानंतर शाळा आणि महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्रे आयोजित करावीत. यामध्ये उच्च शिक्षणाच्या पर्यायांची माहिती, प्रवेश प्रक्रियेचं मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षांची माहिती, मानसिक आरोग्य सेवा, समाजाची जबाबदारी. निकालाच्या वेळी समाजाने विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण निर्माण करून देणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव टाळा. त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. विविध करिअर पर्यायांबद्दल जागरूकता निर्माण करा. प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी असते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र बोर्डाचा बारावीचा निकाल हा केवळ शैक्षणिक प्रगतीचा निर्देशक नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दिशेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभकामना. लक्षात ठेवा, यश हे केवळ गुणांवर अवलंबून नसते, तर जिद्द, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनावरही अवलंबून असते. प्रत्येक विद्यार्थी विशेष आहे आणि त्याच्यात वेगळ्या क्षमता दडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतीक्षेची क्षण आज संपुष्टात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवार 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाईल. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी या महत्त्वपूर्ण घोषणेची अधिकृत माहिती दिली आहे. निकाल कसा पाहायचा? यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालांची माहिती प्राप्त करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. निकाल खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यापैकी एकाला क्लिक करा आणि आपला नंबर टाकून पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. विशेष म्हणजे विद्यार्थी Digilocker ॲप्लिकेशनद्वारे त्यांच्या गुणपत्रिकेची डिजिटल प्रत देखील प्राप्त करू शकतात. या व्यतिरिक्त गुणपत्रिका प्रिंट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी डिजिटल युगात एक महत्त्वपूर्ण सोय म्हणून सिद्ध होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना निकालानंतर त्यांच्या गुणांविषयी शंका येऊ शकते. अशा विद्यार्थ्यांसाठी मंडळाने गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनाची व्यवस्था केली आहे. या प्रक्रियेची महत्त्वपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कालावधी 6 मे 2025 ते 20 मे 2025. अर्ज करण्याचे संकेतस्थळ mahasecboard.in ची लिंक. शुल्क भरण्याचे पर्याय: debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग. पुनर्मूल्यांकनासाठी विशेष प्रक्रिया. प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळवणे आवश्यक. छायाप्रत मिळाल्यानंतर 5 कार्यालयीन दिवसांच्या आत संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करावा. गुणसुधार संधी. जे विद्यार्थी सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण झाले असूनही त्यांच्या गुणांमध्ये सुधारणा करू इच्छितात, त्यांच्यासाठी क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम अंतर्गत तीन संधी उपलब्ध आहेत. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026. ही योजना विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करण्याची उत्तम संधी प्रदान करते. पुरवणी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि खाजगी उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज 7 मे 2025 पासून स्वीकारले जातील. या संदर्भात मंडळ लवकरच स्वतंत्र परिपत्रक जारी करणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची व्याप्ती. फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या या परीक्षेसाठी राज्याच्या नऊ विभागीय मंडळांमधून लाखो विद्यार्थी उपस्थित राहिले होते. पुणे विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, मुंबई विभाग, कोल्हापूर विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग, लातूर विभाग, कोकण विभाग. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना.
निकाल तपासताना सावधानी. निकाल तपासताना विश्वसनीय आणि अधिकृत संकेतस्थळांचाच वापर करा. अनधिकृत वेबसाईटवर जाणे टाळा. तांत्रिक अडचणी. निकाल लागल्यानंतर काही वेळ सर्व्हरवर ताण येऊ शकतो. धीर धरा आणि थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. कागदपत्रे सुरक्षित ठेवा. डिजिटल गुणपत्रिकेची प्रिंट काढून ती सुरक्षित ठेवा. भविष्यात प्रवेश प्रक्रियेसाठी ही उपयोगी ठरेल. मार्गदर्शन घ्या. निकालानंतर पुढील शैक्षणिक मार्गाबाबत संभ्रम असल्यास शिक्षक, पालक किंवा करिअर मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. यंदाच्या विशेष वैशिष्ट्ये. 1. डिजिटल पर्याय. Digilocker ॲपद्वारे गुणपत्रिका मिळवण्याची सोय. 2. अनेक अधिकृत स्रोत. निकाल पाहण्यासाठी 9 अधिकृत संकेतस्थळे. 3. जलद प्रक्रिया. गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन सुविधा. 4. विविध पेमेंट पर्याय. शुल्क भरण्यासाठी अनेक डिजिटल पर्याय. निकालानंतरचे पुढील टप्पे. निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांपुढे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. उच्च शिक्षणाची निवड, महाविद्यालय आणि अभ्यासक्रम निवडणे, प्रवेश प्रक्रिया, विविध प्रवेश परीक्षांसाठी तयारी, कौशल्य विकास, व्यावसायिक अभ्यासक्रमांचा विचार, करिअर नियोजन, भविष्यातील करिअरची दिशा ठरवणे. सकारात्मक दृष्टिकोन. निकाल कसाही लागला तरी विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. गुण हे केवळ एक निकष आहेत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. जर अपेक्षित गुण मिळाले नाहीत तर गुणसुधार योजनेचा लाभ घ्या. वैकल्पिक करिअर मार्गांचा विचार करा. कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करा. सकारात्मक असलेल्या लोकांशी चर्चा करा. पालकांसाठी सल्ला. निकालाच्या या महत्त्वपूर्ण वेळी पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मुलांना भावनिक आधार द्या. त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करा. दबाव न आणता मार्गदर्शन करा. भविष्याच्या नियोजनात मदत करा. शैक्षणिक संस्थांची भूमिका. निकालानंतर शाळा आणि महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्रे आयोजित करावीत. यामध्ये उच्च शिक्षणाच्या पर्यायांची माहिती, प्रवेश प्रक्रियेचं मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षांची माहिती, मानसिक आरोग्य सेवा. समाजाची जबाबदारी. निकालाच्या वेळी समाजाने विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण निर्माण करून देणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव टाळा. त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. विविध करिअर पर्यायांबद्दल जागरूकता निर्माण करा. प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी असते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र बोर्डाचा 12वीचा निकाल हा केवळ शैक्षणिक प्रगतीचा निर्देशक नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दिशेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभकामना. लक्षात ठेवा, यश हे केवळ गुणांवर अवलंबून नसते, तर जिद्द, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनावरही अवलंबून असते. प्रत्येक विद्यार्थी विशेष आहे आणि त्याच्यात वेगळ्या क्षमता दडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतीक्षेची क्षण आज संपुष्टात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवार 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाईल. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी या महत्त्वपूर्ण घोषणेची अधिकृत माहिती दिली आहे.
निकाल कसा पाहायचा? यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालांची माहिती प्राप्त करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. निकाल खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यापैकी एकाला क्लिक करा आणि आपला नंबर टाकून पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. विशेष म्हणजे विद्यार्थी Digilocker ॲप्लिकेशनद्वारे त्यांच्या गुणपत्रिकेची डिजिटल प्रत देखील प्राप्त करू शकतात. या व्यतिरिक्त गुणपत्रिका प्रिंट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी डिजिटल युगात एक महत्त्वपूर्ण सोय म्हणून सिद्ध होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना निकालानंतर त्यांच्या गुणांविषयी शंका येऊ शकते. अशा विद्यार्थ्यांसाठी मंडळाने गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनाची व्यवस्था केली आहे. या प्रक्रियेची महत्त्वपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कालावधी 6 मे 2025 ते 20 मे 2025. अर्ज करण्याचे संकेतस्थळ mahasecboard.in ची लिंक. शुल्क भरण्याचे पर्याय: debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग. पुनर्मूल्यांकनासाठी विशेष प्रक्रिया. प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळवणे आवश्यक. छायाप्रत मिळाल्यानंतर 5 कार्यालयीन दिवसांच्या आत संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करावा. गुणसुधार संधी. जे विद्यार्थी सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण झाले असूनही त्यांच्या गुणांमध्ये सुधारणा करू इच्छितात, त्यांच्यासाठी क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम अंतर्गत तीन संधी उपलब्ध आहेत. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026. ही योजना विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करण्याची उत्तम संधी प्रदान करते. पुरवणी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि खाजगी उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज 7 मे 2025 पासून स्वीकारले जातील. या संदर्भात मंडळ लवकरच स्वतंत्र परिपत्रक जारी करणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची व्याप्ती. फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या या परीक्षेसाठी राज्याच्या 9 विभागीय मंडळांमधून लाखो विद्यार्थी उपस्थित राहिले होते. पुणे विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, मुंबई विभाग, कोल्हापूर विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग, लातूर विभाग, कोकण विभाग. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. निकाल तपासताना सावधानी. निकाल तपासताना विश्वसनीय आणि अधिकृत संकेतस्थळांचाच वापर करा. अनधिकृत वेबसाईटवर जाणे टाळा. तांत्रिक अडचणी. निकाल लागल्यानंतर काही वेळ सर्व्हरवर ताण येऊ शकतो. धीर धरा आणि थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. कागदपत्रे सुरक्षित ठेवा. डिजिटल गुणपत्रिकेची प्रिंट काढून ती सुरक्षित ठेवा. भविष्यात प्रवेश प्रक्रियेसाठी ही उपयोगी ठरेल. मार्गदर्शन घ्या. निकालानंतर पुढील शैक्षणिक मार्गाबाबत संभ्रम असल्यास शिक्षक, पालक किंवा करिअर मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. यंदाच्या विशेष वैशिष्ट्ये. 1. डिजिटल पर्याय. Digilocker ॲपद्वारे गुणपत्रिका मिळवण्याची सोय. 2. अनेक अधिकृत स्रोत. निकाल पाहण्यासाठी 9 अधिकृत संकेतस्थळे. 3. जलद प्रक्रिया. गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन सुविधा. 4. विविध पेमेंट पर्याय. शुल्क भरण्यासाठी अनेक डिजिटल पर्याय. निकालानंतरचे पुढील टप्पे. निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांपुढे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. उच्च शिक्षणाची निवड, महाविद्यालय आणि अभ्यासक्रम निवडणे, प्रवेश प्रक्रिया, विविध प्रवेश परीक्षांसाठी तयारी, कौशल्य विकास.
व्यावसायिक अभ्यासक्रमांचा विचार. करिअर नियोजन. भविष्यातील करिअरची दिशा ठरवणे. सकारात्मक दृष्टिकोन. निकाल कसाही लागला तरी विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. गुण हे केवळ एक निकष आहेत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. जर अपेक्षित गुण मिळाले नाहीत तर गुणसुधार योजनेचा लाभ घ्या. वैकल्पिक करिअर मार्गांचा विचार करा. कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करा. सकारात्मक असलेल्या लोकांशी चर्चा करा. पालकांसाठी सल्ला. निकालाच्या या महत्त्वपूर्ण वेळी पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मुलांना भावनिक आधार द्या. त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करा. दबाव न आणता मार्गदर्शन करा. भविष्याच्या नियोजनात मदत करा. शैक्षणिक संस्थांची भूमिका. निकालानंतर शाळा आणि महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्रे आयोजित करावीत. यामध्ये उच्च शिक्षणाच्या पर्यायांची माहिती, प्रवेश प्रक्रियेचं मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षांची माहिती, मानसिक आरोग्य सेवा. समाजाची जबाबदारी. निकालाच्या वेळी समाजाने विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण निर्माण करून देणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव टाळा. त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. विविध करिअर पर्यायांबद्दल जागरूकता निर्माण करा. प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी असते हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र बोर्डाचा 12वीचा निकाल हा केवळ शैक्षणिक प्रगतीचा निर्देशक नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दिशेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभकामना. लक्षात ठेवा, यश हे केवळ गुणांवर अवलंबून नसते, तर जिद्द, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनावरही अवलंबून असते. प्रत्येक विद्यार्थी विशेष आहे आणि त्याच्यात वेगळ्या क्षमता दडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतीक्षेची क्षण आज संपुष्टात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवार 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाईल. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी या महत्त्वपूर्ण घोषणेची अधिकृत माहिती दिली आहे. निकाल कसा पाहायचा? यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालांची माहिती प्राप्त करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. निकाल खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यापैकी एकाला क्लिक करा आणि आपला नंबर टाकून पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. विशेष म्हणजे विद्यार्थी Digilocker ॲप्लिकेशनद्वारे त्यांच्या गुणपत्रिकेची डिजिटल प्रत देखील प्राप्त करू शकतात. या व्यतिरिक्त गुणपत्रिका प्रिंट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी डिजिटल युगात एक महत्त्वपूर्ण सोय म्हणून सिद्ध होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना निकालानंतर त्यांच्या गुणांविषयी शंका येऊ शकते. अशा विद्यार्थ्यांसाठी मंडळाने गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनाची व्यवस्था केली आहे. या प्रक्रियेची महत्त्वपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कालावधी 6 मे 2025 ते 20 मे 2025. अर्ज करण्याचे संकेतस्थळ mahasecboard.in ची लिंक. शुल्क भरण्याचे पर्याय: debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग. पुनर्मूल्यांकनासाठी विशेष प्रक्रिया. प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळवणे आवश्यक. छायाप्रत मिळाल्यानंतर 5 कार्यालयीन दिवसांच्या आत संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करावा. गुणसुधार संधी. जे विद्यार्थी सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण झाले असूनही त्यांच्या गुणांमध्ये सुधारणा करू इच्छितात, त्यांच्यासाठी क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम अंतर्गत तीन संधी उपलब्ध आहेत. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026. ही योजना विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करण्याची उत्तम संधी प्रदान करते. पुरवणी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि खाजगी उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज 7 मे 2025 पासून स्वीकारले जातील. या संदर्भात मंडळ लवकरच स्वतंत्र परिपत्रक जारी करणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची व्याप्ती. फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या या परीक्षेसाठी राज्याच्या 9 विभागीय मंडळांमधून लाखो विद्यार्थी उपस्थित राहिले होते. पुणे विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, मुंबई विभाग, कोल्हापूर विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग, लातूर विभाग, कोकण विभाग. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. निकाल तपासताना सावधानी. निकाल तपासताना विश्वसनीय आणि अधिकृत संकेतस्थळांचाच वापर करा. अनधिकृत वेबसाईटवर जाणे टाळा. तांत्रिक अडचणी. निकाल लागल्यानंतर काही वेळ सर्व्हरवर ताण येऊ शकतो. धीर धरा आणि थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. कागदपत्रे सुरक्षित ठेवा. डिजिटल गुणपत्रिकेची प्रिंट काढून ती सुरक्षित ठेवा. भविष्यात प्रवेश प्रक्रियेसाठी ही उपयोगी ठरेल. मार्गदर्शन घ्या. निकालानंतर पुढील शैक्षणिक मार्गाबाबत संभ्रम असल्यास शिक्षक, पालक किंवा करिअर मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. यंदाच्या विशेष वैशिष्ट्ये. 1. डिजिटल पर्याय. Digilocker ॲपद्वारे गुणपत्रिका मिळवण्याची सोय. 2. अनेक अधिकृत स्रोत. निकाल पाहण्यासाठी 9 अधिकृत संकेतस्थळे. 3. जलद प्रक्रिया. गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन सुविधा. 4. विविध पेमेंट पर्याय. शुल्क भरण्यासाठी अनेक डिजिटल पर्याय. निकालानंतरचे पुढील टप्पे. निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांपुढे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. उच्च शिक्षणाची निवड, महाविद्यालय आणि अभ्यासक्रम निवडणे, प्रवेश प्रक्रिया, विविध प्रवेश परीक्षांसाठी तयारी, कौशल्य विकास, व्यावसायिक अभ्यासक्रमांचा विचार, करिअर नियोजन, भविष्यातील करिअरची दिशा ठरवणे. सकारात्मक दृष्टिकोन. निकाल कसाही लागला तरी विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. गुण हे केवळ एक निकष आहेत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. जर अपेक्षित गुण मिळाले नाहीत तर गुणसुधार योजनेचा लाभ घ्या. वैकल्पिक करिअर मार्गांचा विचार करा. कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करा. सकारात्मक असलेल्या लोकांशी चर्चा करा. पालकांसाठी सल्ला. निकालाच्या या महत्त्वपूर्ण वेळी पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मुलांना भावनिक आधार द्या. त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करा. दबाव न आणता मार्गदर्शन करा. भविष्याच्या नियोजनात मदत करा. शैक्षणिक संस्थांची भूमिका. निकालानंतर शाळा आणि महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्रे आयोजित करावीत. यामध्ये उच्च शिक्षणाच्या पर्यायांची माहिती, प्रवेश प्रक्रियेचं मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षांची माहिती, मानसिक आरोग्य सेवा, समाजाची जबाबदारी. निकालाच्या वेळी समाजाने विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण निर्माण करून देणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांवर अनावश्यक दबाव टाळा. त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. विविध करिअर पर्यायांबद्दल जागरूकता निर्माण करा. प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी असते, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र बोर्डाचा बारावीचा निकाल हा केवळ शैक्षणिक प्रगतीचा निर्देशक नाही, तर विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दिशेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभकामना. लक्षात ठेवा, यश हे केवळ गुणांवर अवलंबून नसते, तर जिद्द, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनावरही अवलंबून असते. प्रत्येक विद्यार्थी विशेष आहे आणि त्याच्यात वेगळ्या क्षमता दडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतीक्षेची क्षण आज संपुष्टात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवार 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर केला जाईल. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी या महत्त्वपूर्ण घोषणेची अधिकृत माहिती दिली आहे. निकाल कसा पाहायचा? यावर्षी विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालांची माहिती प्राप्त करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. निकाल खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यापैकी एकाला क्लिक करा आणि आपला नंबर टाकून पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होईल. विशेष म्हणजे विद्यार्थी Digilocker ॲप्लिकेशनद्वारे त्यांच्या गुणपत्रिकेची डिजिटल प्रत देखील प्राप्त करू शकतात. या व्यतिरिक्त गुणपत्रिका प्रिंट करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे, जी डिजिटल युगात एक महत्त्वपूर्ण सोय म्हणून सिद्ध होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना निकालानंतर त्यांच्या गुणांविषयी शंका येऊ शकते. अशा विद्यार्थ्यांसाठी मंडळाने गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकनाची व्यवस्था केली आहे. या प्रक्रियेची महत्त्वपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज कालावधी 6 मे 2025 ते 20 मे 2025. अर्ज करण्याचे संकेतस्थळ mahasecboard.in ची लिंक. शुल्क भरण्याचे पर्याय: debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंग. पुनर्मूल्यांकनासाठी विशेष प्रक्रिया. प्रथम आवश्यक छायाप्रत मिळाल्यानंतर 5 कार्यालयीन दिवसांच्या आत संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करावा. गुणसुधार संधी. जे विद्यार्थी सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण झाले असूनही त्यांच्या गुणांमध्ये सुधारणा करू इच्छितात, त्यांच्यासाठी क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम अंतर्गत तीन संधी उपलब्ध आहेत. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026, जून जुलै 2026. ही योजना विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करण्याची उत्तम संधी प्रदान करते. पुरवणी परीक्षा अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि खाजगी उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज 7 मे 2025 पासून स्वीकारले जातील. या संदर्भात मंडळ लवकरच स्वतंत्र परिपत्रक जारी करणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची व्याप्ती. फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या या परीक्षेसाठी राज्याच्या नऊ विभागीय मंडळांमधून लाखो विद्यार्थी उपस्थित राहिले होते. पुणे विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, मुंबई विभाग, कोल्हापूर विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग, लातूर विभाग, कोकण विभाग, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. निकाल तपासताना सावधानी. निकाल तपासताना विश्वसनीय आणि अधिकृत संकेतस्थळांचाच वापर करा. अनधिकृत वेबसाईटवर जाणे टाळा. तांत्रिक अडचणी, निकाल लागला सल्ला घ्या. यंदाच्या विशेष वैशिष्ट्ये. 1. डिजिटल पर्याय. Digilocker ॲपद्वारे गुणपत्रिका मिळवण्याची सोय. 2. अनेक अधिकृत स्रोत. निकाल पाहण्यासाठी 9 अधिकृत संकेतस्थळे. 3. जलद प्रक्रिया. गुणपडताळणी आणि पुनर्मूल्यांकन.